आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे, पाव चमचा बडीशेप घातली आहे, पाव चमचा आपण ओवा घालायचा आहे, मस्त खमंग असा वास होतो त्याचा. आणि तीन पोहे खाण्याचे चमचे पांढरे तीळ घातले आहेत बरं का, मस्तपैकी तडतडले. त्यामध्ये अर्धा चमचा आपण शेंगदाण्या आणि लाल तिखटाची लसणाची चटणी घातली आहे, पाव चमचा हळद घातलं आहे, दोन चिमटे आपण हिंग घातला आहे आणि मस्तपैकी खरपूस परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हे सगळं परतून झा होत असतानाच एक वाटीभर पाणी घालायचं आहे. ह्या वाटीचं मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. आता आपण ह्या एक वाटी पाणीनंतर आणखीन दीड वाटी पाणी म्हणजे एकूण अडीच वाट्या पाणी आपण यामध्ये घेतलेलं आहे.
Welcome
Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अतिशय अनोखी अशी रेसिपी आपण आज बघणार आहोत बरं का मित्रांनो. आता हे पाणी हलकंसं गरम होतंय तोपर्यंतच आपण त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे आणि ते जास्त उकळू न देता त्यात आपण लागलीच पुढचं प्रक्रिया लगेच सुरू करणार आहोत. आता हे सगळं आपण कालवून घेत आहोत.
अतिशय
खमंग अशी ही फोडणी आपण घातली बरं का मित्रांनो. अगदी घरातल्या चिमुकल्या टिमुकल्यांपासून तर आजीबाबांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची असणार आहे ही रेसिपी बरं का. आवर्जून शेवटपर्यंत बघा. आता यामध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ घालत होतो बरं का. ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण तांदळाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि ते लागलीच आपण चमच्याच्या सरट्याच्या सहाय्याने कालवायला सुरुवात करायची, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या पडता कामा नये. म्हणूनच आपण जास्त न गरम होऊ देता पाणी लगेचच ते कोमट असतानाच आपण त्यामध्ये ते घातलेलं आहे. आणि आता मध्यम आचेवरती किंवा मंद आचेवरती आपण ही सगळी संपूर्ण पुढची प्रक्रिया करणार आहोत.
ही संपूर्ण
कालवण्याची प्रक्रियाच आता फक्त व्यवस्थित झाली पाहिजे, यामध्ये गुठळ्या पडता कामा नये. त्याला वारंवार आणि सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं हे व्यवस्थित लगेचच त्याला जास्त काही मेहनत पुरत नाही. तांदळाचं पीठ आहे आणि व्यवस्थित आपण त्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता यावरती आपण पहिल्यांदा कालवून झाल्यानंतर ह-, लागलीच झाकण ठेवायचं आहे आणि हलकेच एक दीड दोन मिनिटापर्यंत त्याची वाफ काढून घ्यायची आहे आणि त्याला पुन्हा लगेच आपण कालवायला सुरुवात करायची. तुम्ही बघू शकतात आता लगेचच पहिल्याच झाकण आपण उघडताच त्याने लगेच असं भांडं सोडलेलं आहे आणि हे मस्तपैकी त्याचा गोळा तयार व्हायला लागला आहे. तुम्ही बघू शकतात आपण हे सगळं पुन्हा पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यामध्ये घातलेलं मीठ आणि सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित ब्लेंड झाले पाहिजे. पुन्हा आपण एक मिनिटभर कालवल्यानंतर एक दीड दोन मिनिटासाठी पुन्हा आपण अशा पद्धतीने झाकण ठेवून त्याला पुन्हा त्याची वाफ काढायची आहे. आणि बघा तुम्ही बघू शकतात अगदी मजेदार अशा पद्धतीने हे तांदळाचं पीठ आपण मस्तपैकी त्यामध्ये घातल्यापासनं आता त्याचा मस्त गोळा तयार झालेला आहे. असं साधारणपणे दोन तीन वेळा आपण झाकण लाव उघड करत हे सगळं कालवायचं आहे आणि याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे बरं का. अगदी मस्त गदगदू द्यायचं आहे.
आणि
इथे दोन गोष्टी आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. ही सगळी प्रक्रिया मंद आचेवरती करायची आहे आणि भांडं जाड बुडाचंच वापरायचं आहे बरं का, म्हणजे जेणेकरून ते खाली लागणार नाही. आताही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात तुमच्या मित्रांच्या शेअरसुद्धा जरूर करा बरं का. आणि बस हे सगळं शिजलेलं आहे. आता आपण याला मस्तपैकी सर्व करूया. एका बाउलमध्ये आपण त्याचं थोडेसे दोन तीन स्कूप आपण काढून घेतलेले आहेत. त्यावरती मस्तपैकी शेंगदाणा तेलाची थोडीशी धार घालायची आहे आणि हवं असेल तर लाल चटणी तुम्ही त्यावरती टाकू शकता. शेंगदाण्याची चटणी असेल तरी चालेल किंवा अशी लाल तुम्ही साधी चटणी किंवा पावडर असेल तरी ती घालू शकतात, तीसुद्धा मस्त मजेदार लागेल. आणि आपण वरती ओलं नारळ इथे खोवून घेतलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वरती कस्टमाइज करू शकतात. वरतून तुम्ही हलके तीळसुद्धा घालू शकतात आणखीन तुम्हाला जर आवडत असतील तर. आणि अशा पद्धतीने याला मिक्स करून तुम्ही गरमागरम सर्व करा, खूप मजेदार लागते बरं काही हिवाळ्यामध्ये सकाळी सकाळी असा गरमागरम नाश्ता जर दिला तुम्हाला तर आवडणार नाही का?
रेसिपी
आवडेलच ना, मला माहिती ट्राय करून बघा.
नक्की आहे.
भेटूया पुढील भागात, तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.